INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून विद्यमान प्रेसिडेंट पराग पाटील तसेच प्रोजेक्ट chairman डॉक्टर श्रीकांत गर्जे तथा सेक्रेटरी श्रीकांत जोशी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच संकल्प ब्लड बँक यांच्या संयुक्त आयोजनातून भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच थॅलेसेमिया स्क्रीनिंग शिबिराचे आयोजन दिनांक 1 मे 2025 रोजी रोटरी कम्युनिटी हॉल, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर रक्तदान शिबिर तसेच थॅलेसेमिया स्क्रीनिंग शिबिराअंतर्गत अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव तसेच युवासेना शहर सचिव अजिंक्य पाटील अशा व इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावत रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य रक्तदान शिबिर तथा थॅलेसेमिया शिबिराअंतर्गत आपल्या विविध रक्तांच्या चाचण्या करून घेतल्या. तसेच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या महत्वपूर्ण उद्देशातून 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून प्रोजेक्ट chairman डॉक्टर श्रीकांत गर्जे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली आयोजित सदर रक्तदान शिबिराअंतर्गत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी तसेच प्रामुख्याने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे प्रोजेक्ट chairman डॉक्टर श्रीकांत गर्जे यांनी देखील रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख उद्देशातून तसेच आधी कृती मग उक्ती या भावनेतून रक्तदान केले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सर्वांनाच महाराष्ट्र दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने आयोजित सदर भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराअंतर्गत सर्वांनीच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या महत्वपूर्ण उद्देशातून रक्तदान करून आपले पवित्र कर्तव्य बजावावे असे आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केले. तसेच 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून प्रोजेक्ट chairman डॉक्टर श्रीकांत गर्जे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर रक्तदान शिबिर आयोजनाबाबत रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ तसेच संकल्प ब्लड बँक यांचे देखील आभार व्यक्त केले. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने rotary club of Ambernath project chairman doctor Shrikant Garje यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर रक्तदान शिबिराअंतर्गत रक्तदान करणाऱ्या सर्वच रक्तदात्यांना रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून प्रशस्तीपत्रक देत गौरविण्यात आले. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने rotary club of Ambernath project chairman doctor Shrikant Garje यांनी सदर रक्तदान शिबिर आयोजनाबाबत आपली प्रतिक्रिया देताना रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान याच महत्वपूर्ण उद्देशातून तसेच वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने रक्ताचा भासणारा तुटवडा तसेच कमतरता लक्षात घेता सर्वांनीच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या महत्वपूर्ण उद्देशातून रक्तदान करण्याबाबतचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. तसेच सदर रक्तदान शिबिराला आवर्जून उपस्थिती लावणारे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा शिवसेनेचे अनेक पदाधिकारी यांचे देखील त्यांनी विशेष आभार मानले. तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून आगामी काळात देखील असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे प्रोजेक्ट chairman डॉक्टर श्रीकांत गर्जे यांनी यावेळेस व्यक्त केला. सदर प्रसंगी अंबरनाथ परिक्षेत्रातील नामांकित डॉक्टर डॉक्टर राहुल चौधरी यांनी देखील विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
आज महाराष्ट्र दिन या निमित्ताने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ
नंतर बोलू की ते तर बाहेर.
ते रेकॉर्ड होणार नाही.
बोला.
1 मे महाराष्ट्र दिन या निमित्ताने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांनी रक्तदान शिबिर संकल्प संस्थेद्वारे त्यांच्या संयोगाने आणि थॅलेसेमिया चेकअप या दोन गोष्टी आयोजित केलेल्या आहेत. याचा मूलभूत ब्लडची नेहमी गरज पडते आणि जेव्हा गरज पडते तेव्हा ब्लडसाठी फार धावाधाव होत असते. सर्वांनी जर ब्लड डोनेट करून ठेवलं, त्या ब्लड बँक तिथं कन्झर्व करताना आपल्याला वेळेला ब्लड मिळतं. प्लस आपण जे काही डोनेट केल्यानंतर सर्टिफिकेट आणि कार्ड मिळतं, त्याच्यावरती पण एक बॅग फ्री मिळत असते. महत्त्वाचा भाग म्हणजे ब्लडची अत्यंत गरज आहे. ॲक्सिडेंट होतात, दिवसेंदिवस वाढलेले आहेत सर्व. नंतर हॉस्पिटलला ब्लड कमी पडतं, ज्या ग्रुपचं ब्लड ग्रुप पाहिजे ते ब्लड मिळत नाही, पण ब्लड बँककडे ब्लड साठीव असतं. माझ्या स्वतःच्या घरामध्ये जेव्हा असे प्रसंग आले तेव्हा ब्लड बँकद्वारे भरपूर ब्लड मिळालं, त्यामुळं त्याचा उपयोग होतो. तर सर्वांनी ब्लड डोनेट करण्यासाठी मदत करावी. ज्यांना जमेल त्यांना ते चेकअप करतात प्रॉपरली. आज आपल्या इथे स्वतः आमदार साहेब आले आणि त्या साहेबांनी सुद्धा ब्लड डोनेट केलेलं आहे. ब्लड डोनेट करण्यामध्ये काही इजा होत नाही, काही त्रास होत नाही. मी सुद्धा केलेले आहे आणि आम्ही वारंवार वर्षातून 2-3 वेळा तरी आपण ब्लड डोनेशन करतो. त्याचा उपयोग समाजाला भरपूर होतो, गरजूंना होतो, त्यांना पण कमी किमतीमध्ये ब्लड मिळतं. या सर्व गोष्टींचा उपयोग होतो.